घरगुती जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर वडखळमधील एकमेव ठिकाण ते म्हणजे भगत किचन. इथे मिळणारी वेगवेगळ्या प्रकारची फिश थाळी, चिकन थाळी आणि मटन थाळी या सगळ्याची चव अगदी अप्रतिम आहे. हॉटेल जरी छोटं असलं तरी येथील सजावट खूप सुंदररित्या केलेली आहे. इथे आपण पाहत आहोत ती सुरमई फिश आहे. फ्राय करण्या अगोदर हळद, मीठ, मसाला लावून त्याचं प्रिपरेशन केलं जात आहे आणि यासाठी स्पेशल वापरलं आहे घरगुती आगरी कोळी मसाला. प्रिपरेशन झालं की मग त्याला रवा लावला जातो. मग तयार होते सुरमई रवा फ्राय. यातच एक दुसरा प्रकार आहे सुरमई मसाला फ्राय, तो आपण नंतर पाहणारच आहोत. इथे मिळणाऱ्या व्हेज थाळीची चवही अगदी घरासारखीच आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला आपण घरी जेवल्याचाच फील येतो, त्यामुळे ग्राहक पुन्हा पुन्हा इथे जेवायला येत असतात. काही ग्राहकांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की जेव्हा आम्ही घरून डबा आणत नाही तेव्हा जेवण्यासाठी इथे येतो, कारण इथलं जेवण हे अगदी घरगुती पद्धतीचं आहे आणि जेवणात सोडा नसल्यामुळे पोटाला कोणताही त्रास होत नाही. इथे मिळणारा ताक हा भगत किचन स्पेशल ताक आहे. त्यासाठी त्यांनी एक वेगळ्याच प्रकारची रेसिपी वापरली आहे. तुम्ही इथे कधी याल तेव्हा भगत किचन स्पेशल ताक नक्की ट्राय करा. कसं वाटलं तुम्हाला इथलं जेवण?
खूप छान.
आता आपण पाहतोय मॅरिनेट केलेल्या पापलेटला रवा लावला जातोय, म्हणजे त्याचा होणार पापलेट रवा फ्राय.
पापलेट थाळीचं प्रिपरेशन चालू आहे. यामध्ये झिंगा फ्राय, कांदा लिंबू, मच्छीचं सार, राईस आणि पापलेट हे सर्व पाहून तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहतोय ते हलवा फिश आहेत. हलवा फिश आणि बांगडे यांना मसाला लावून ठेवलेला आहे. पापलेट, हलवा आणि बांगडा यांना रवा फ्राय करण्याची तयारी चालू आहे. आता आपण पाहतोय ती सुरमई मसाला फ्राय आहे. याला रवा लावला जात नाही, फक्त मसाला लावून याला फ्राय केलं जातं, म्हणून सुरमई मसाला फ्राय. ज्यांना फिश खायला आवडतात अशा खवय्यांनी इथे जरूर एकदा भेट द्या. मग मी जे काही सांगतोय ते खरं की खोटं याची अनुभूती तुम्हाला नक्कीच येईल. आणि एकदा का तुम्ही आलात की वारंवार इथे याल याची मला खात्री आहे, कारण चवच एवढी अप्रतिम आहे की तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. इथे भाकरी मिळते तीही अगदी घरच्यासारखी, अगदी पांढरी शुभ्र. पाहून तुम्हाला अंदाज आलाच असेल, उकडलेल्या पिठाची भाकरी असल्यामुळे ती खाण्यासाठी चवदार आणि पचण्यासाठी एकदम हलकी असते. फिश करी बरोबर रोटीपेक्षा भाकरी किती चांगली लागते हे आपणास माहीतच आहे.
हे जे प्रिपरेशन चालू आहे ते सोलकढी बनवण्याचं. फिश थाळी खाल्ल्यानंतर बरेच ग्राहक सोलकढी पितात. सोलकढी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यात असलेल्या अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे पचन सुधारण्यास, हृदयविकार आणि कर्करोगाचा धोका कमी होण्यास मदत होते. तसेच त्वचेसाठीही खूप चांगले आहे. Bhagat kitchen special paplet fry, bangda fry, prawns masala, mutton thali, halwa fry आणि चिकनची भेळ सर्व पदार्थ रेडी आहेत. या सर्व डिशेस ज्यांनी बनवल्या आहेत त्या आहेत भगत किचनच्या ओनर निकिता भगत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत हॉटेल व्यवसायात येण्याचा निर्णय त्यांनी कसा घेतला आणि त्यांच्या या निर्णयात फॅमिलीचा सपोर्ट किती आहे. भगत किचन सुरू करण्याचा निर्णय कसा घेतला तुम्ही?
मला जेवण करायची आवड होती. तर मला एक मनात इच्छा पण होती की आपण एक स्वतःचं असं हे खानावळ चालू करावी की जेणेकरून लोकांपर्यंत आपलं आगरी पद्धतीचं जेवण पोहोचेल. आणि आजकाल जास्त करून सोड्याचा आणि कलरचा वापर जास्त केला जातो, त्याच्यामुळे आपल्या शरीराला कॅन्सर आणि इतर आजारांचा हे प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याच्यामुळे माझ्या इच्छा मनात होती की एक आपण खानावळ चालू करून लोकांपर्यंत बिना सोड्याचा जेवण जाऊ शकतो, ही इच्छा होती. त्याच्यामुळे खानावळ चालू केली.
या सगळ्यात तुला फॅमिलीचा सपोर्ट कसा आहे?
सपोर्ट तर भरपूर आहे. माझ्या मिस्टरांचा, घरातल्या सासू, माझ्या नंदा, त्यांचा खूप मला पाठिंबा असतो की तू पुढे जा, काहीतरी कर. ह्याचा त्यांचा मला खूप सपोर्ट असतो की वहिनी तू कर काहीतरी, तुझ्या हाताला खूप चव आहे, असं. त्यांच्यामुळेच तर मी पुढे हा पाऊल उचलला आणि हे करण्याचा प्रयत्न करते अजून पुढे जाण्याचा.
मिस्टरांचा कितपर्यंत सपोर्ट आहे?
मिस्टरांचा पूर्णपणे सपोर्ट असतो. ते प्रत्येक म्हणजे मला पुढेच जाण्याचा हे सपोर्ट करत असतात. पाठी तू हे करूच नको, तू पुढेच जा. त्यांची खूप इच्छा आहे की मी पुढे जायला पाहिजे.
Bhagat Kitchen वडखळ येथे पेण वडखळ मार्गावर आहे. मित्रांनो, आमचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर भगत किचनला नक्की भेट द्या. धन्यवाद.